साक्षरता म्हणजे केवळ वाचन आणि लेखनाची क्षमता नव्हे, तर विचार करण्याची, निर्णय घेण्याची आणि जबाबदारीने जगण्याची ताकद आहे. एक साक्षर व्यक्ती समाजात आत्मनिर्भर आणि जबाबदार नागरिक म्हणून वावरू शकतो. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. जागतिक साक्षरता दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि अर्थपूर्ण दिवसाबद्दल, जागतिक साक्षरता दिन. हा दिवस दरवर्षी 8 सप्टेंबर रोजी जगभर साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया या दिवसामागची कथा, महत्त्व आणि आजच्या काळातील त्याची खरी गरज. 1965 साली युनेस्कोने साक्षरतेचं महत्त्व ओळखून ठरवलं की प्रत्येक वर्षी 8 सप्टेंबर हा जागतिक साक्षरता दिन म्हणून पाळला जाईल. यामागचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे जगभरातील लोकांमध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं, निरक्षरतेमुळे निर्माण होणारी दारिद्र्य, बेरोजगारी आणि असमानता याची जाणीव करून देणं आणि प्रत्येकासाठी शिक्षण हा मूलभूत हक्क आहे हे स्पष्ट करणं. 1966 पासून अधिकृतरित्या हा दिवस साजरा होऊ लागला आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी वेगळ्या थीमखाली लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला जातो. साक्षरता म्हणजे फक्त नाव लिहिता येणं किंवा वाचता येणं एवढंच नव्हे, ती आहे ज्ञान मिळवण्याची क्षमता, विचार करण्याची ताकद, स्वतःचा आणि समाजाचा विकास घडवण्याचं साधन. साक्षर व्यक्तीला रोजगाराच्या अधिक संधी मिळतात, तो सामाजिकदृष्ट्या जागरूक होतो आणि आपल्या हक्कांची जाण ठेवतो. त्यामुळे साक्षरता ही प्रगतीची पहिली पायरी मानली जाते. आजही जगभरात सुमारे 773 दशलक्ष इतके प्रौढ लोक वाचू लिहू शकत नाहीत. त्यात बहुसंख्य लोक आशिया आणि आफ्रिका खंडात आढळतात. महिलांमध्ये निरक्षरतेचं प्रमाण अधिक आहे. गरीब, उपेक्षित, स्थलांतरित आणि ग्रामीण भागातले लोक अजूनही शिक्षणापासून दूर आहेत. युनेस्को सातत्याने प्रयत्न करत आहे की सर्व देशांनी प्राथमिक शिक्षण सार्वत्रिक करावं आणि साक्षरता हा मानवी हक्क आहे हे प्रत्यक्षात आणावं. जगातील सध्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 87% आहे, ज्यामध्ये पुरुष साक्षरता सुमारे 90% तर महिला साक्षरता दर सुमारे 83% आहे. गेल्या काही दशकांमध्ये जागतिक साक्षरतेत लक्षणीय वाढ झाली असून 1820 मध्ये केवळ 12% लोक साक्षर होते, तर आता जवळपास प्रत्येक 10 मधील 8 ते 9 लोक वाचू आणि लिहू शकतात. 1951 साली भारताची साक्षरता फक्त 18.33% इतकी होती. 2023-24च्या पिरियॉडिक लेबर फोर्स सर्वे PLFS नुसार भारतातील एकूण साक्षरता दर म्हणजेच 7 वर्षे व त्यावरील वयोगटांसाठी 80.9% इतका आहे. गेल्या दशकात विशेषतः ग्रामीण भागात साक्षरतेत लक्षणीय वाढ झाली आहे. मात्र अजूनही लिंग व भौगोलिक असमतोल स्पष्टपणे दिसतो. मिझोराम हे राज्य भारतातले पहिले पूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य म्हणून मान्यता प्राप्त करणारे राज्य ठरले आहे.
मे 2025मध्ये अधिकृतरित्या ही घोषणा करण्यात आली, जेव्हा एका व्यापक सर्वेक्षणात मिझोरमचा साक्षरता दर 98.2% असल्याचे नोंदवले गेले. 1991 साली केरळ हे भारताचे पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले होते, परंतु तेव्हा साक्षरता ही केवळ वाचता आणि लिहिता येण्यावर आधारित होती. त्याउलट कार्यात्मक साक्षरता म्हणजे केवळ वाचन लेखन नव्हे, तर दैनंदिन जीवनात भाषेचा, संख्येचा आणि माहितीचा वापर करता येणे ही समजूत त्यामागे आहे. त्यामुळे मिझोरमने केवळ आकड्यांमध्ये नव्हे, तर व्यावहारिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही साक्षरतेचं एक नवं शिखर गाठलं आहे. ही कामगिरी राज्यातील शैक्षणिक प्रयत्न, समाजाचा सक्रिय सहभाग, महिलांचे शिक्षण आणि स्थानिक प्रशासनाच्या योजनांमुळे शक्य झाली आहे. परिणामी मिझोरम आज भारताचे पहिले पूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य म्हणून सन्मानाने ओळखले जाते. राज्यांपैकी मिझोरम, लक्षद्वीप आणि केरळ ही सर्वाधिक साक्षर राज्ये असून आंध्र प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश ही तुलनात्मकदृष्ट्या कमी साक्षरतेची नोंद करणारी राज्य आहेत. जरी एकूण साक्षरता वाढली असली तरी स्त्री शिक्षण, ग्रामीण शिक्षण, पायाभूत सुविधा आणि मूलभूत साक्षरता यावर लक्ष केंद्रित केल्यासच भारतात खरी शैक्षणिक समता साध्य होऊ शकते. साक्षरता का गरजेची आहे याची काही प्रमुख कारणं अशी आहेत. साक्षरतेमुळे आर्थिक प्रगती शक्य होते, रोजगार आणि उद्योजकतेच्या अधिक संधी मिळतात, सामाजिक न्याय प्रस्थापित होतो, जात, धर्म, लिंग यांच्यातील भेदभाव कमी होतो, लोकशाही बळकट होते कारण साक्षर नागरिक मतदानाचा योग्य उपयोग करू शकतात, आरोग्य सुधारतं कारण साक्षर माणूस आरोग्यविषयक माहिती समजून घेतो आणि योग्य निर्णय घेतो, महिलांना शिक्षण मिळाल्यावर कुटुंब आणि समाजाचा विकास अधिक वेगाने होतो. जागतिक साक्षरता दिन आपल्याला दरवर्षी आठवण करून देतो की साक्षरता हा अधिकार आहे, दान नव्हे. प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क हा मिळालाच पाहिजे. समाजाची खरी प्रगती साक्षरतेशिवाय शक्य नाही. चला तर मग सगळे मिळून आपण हा संकल्प करूया की ज्याला शक्य होईल त्याला शिक्षण देऊ, ज्ञानाची ज्योत पुढे नेऊ. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.